Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटपटीत लसूणी पराठा. हा पराठा खूप झटपट बनतो आणि चवीलाही मस्त लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी लसणाचा एक गट्टा घेतलेला आहे सोलून, तीन चार लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. लाल मिरच्या नसेल तर तुम्ही तिखट पावडरही घेऊ शकता. थोडेसे धनेजिरे पूड घेतलेले आहे एक चमचा, त्याच्यामध्ये आपण हे मीठ मिक्स करून घेऊ आणि दोन चमचे तूप घेतलेले आहे. आता धनेजिरे पूड आणि मीठ आपण मिक्स करून घेऊ आणि लसूण आणि लाल मिरची आपण मिक्सरला जाडसर वाटून घेऊ. हे पहा, आपण लाल मिरची आणि लसूण असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सचर तुपामध्ये मिक्स करून घेऊ. छान असं आपण सगळं तुपामध्ये एकजीव केलेलं आहे. आता आपण पुढची कृती करू. इथे मी आपली जी रेग्युलर चपातीची कणिक असते ती घेतलेली आहे. या गोळ्याची आपण पातळसर अशी एक चपाती लाटून घेऊ. होता होईल तेवढ्याला आपल्याला हे पातळ लाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी पातळ अशी मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण जे मगाशी तुपाचं सारण तयार केलेलं होतं ते आपण ह्याच्यावरती व्यवस्थित असं लावून घेऊ. अगदी एकसारखं लावून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. हे सगळीकडे व्यवस्थित लावून घेतल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे. जर तुम्हाला कसुरी मेथी घालायची नसेल किंवा अवेलेबल नसेल तर तुम्ही कोथिंबीर ही बारीक चिरून याच्यामध्ये घालू शकता, खूप छान चव येते. आता आपल्याला ह्या चपातीच्या घड्या घालायच्या आहेत. तुम्ही बघू शकता कसं फोल्ड करायचं आहे. आपले जसं साडीच्या निऱ्या असतात ना तसं आपल्याला हे फोल्ड करत जायचं आहे. ठीक आहे, आता हे सगळं आपण फोल्ड करून घेतलेलं आहे. आता आपण याचा एक रोल बनवून घेऊया. असा रोल बनवून घ्यायचा आहे आणि पिठामध्ये परत एकदा हा गोळा बुडवून आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. ह्यानं काय होईल, अगदी मस्त असा खस्ता आपला पराठा तयार होऊन जाईल. तुम्ही बघू शकता किती झटपट आपला पराठा रेडी आहे. आता आपण हा पराठा भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकायचं आहे तव्यावरती आणि हा पराठा आपल्याला छान सगळीकडं व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित तेल लावून आपण दोन्ही बाजूंनी पराठा भाजून घेऊयात. तुम्ही बघू शकता छान असा आपला पराठा रेडी आहे. हा पराठा तुम्ही दहीबरोबर किंवा चहाबरोबर कसाही खाऊ शकता किंवा नुसताही खाऊ शकता. फ्रेंड्स, माझे चॅनल नवीन आहे, माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.